काश्यपी धरणावर पाण्यासाठी स्थानिकांनी आंदोलन केलेलं आहे. गंगापूर धरणात सोडलेलं पाणी हे बंद करण्याची मागणी आता होऊ लागली आहे. तर पाण्यावरून मोठं रणकंदन माजलंय. काश्यपी धरणावर पाण्यासाठी स्थानिकांनी आंदोलन केलेलं आहे. या धरणातून पाणी सोडू नये अशी भूमिका इथल्या स्थानिकांनी घेतली आहे. गंगापूर धरणात सोडलेलं पाणी हे बंद करावं अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेले आहेत. किरण, नेमका हा काय प्रकार आहे?
व्यक्तीसोबत बोलत आहात.
किरण, आवाज पोहोचतोय? तर किरण गोटूर यांच्याकडे जाऊया. मात्र काश्यपी धरणावरून आता जोरदार रणकंदन माजलाय. काश्यपी धरणावरून इथले स्थानिक आक्रमक झालेले आहेत, त्यांनी आंदोलन केलेलं आहे. काश्यपी धरणातून पाणी सोडू नये अशी मागणी इथल्या स्थानिकांनी केली आहे. काही दिवसांपूर्वी काश्यपी धरणातून गंगापूर धरणात पाणी सोडलं होतं, मात्र याला आता इथल्या स्थानिकांनी विरोध केलाय. इथल्या स्थानिकांनी विरोध करत आंदोलन केलंय. तर काश्यपी धरणावरून आता इथले स्थानिक आक्रमक झालेले आहेत. पाऊस म्हणावा तसा पडलेला नाही, त्यामुळं धरणामध्ये अद्यापही पाणी साचलेलं नाहीये. धरण क्षेत्रात अद्यापही म्हणावा तसा पाऊस पडलेला नाही, त्यावरून आता काश्यपी धरणावरून इथले स्थानिक आक्रमक झालेले आहेत. पाणी सोडू नये अशी भूमिका इथल्या स्थानिकांनी घेतली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेले आहेत. किरण.
जगदीश, 2 दिवसांपूर्वी काश्यपी धरणातून गंगापूर धरणामध्ये पाणी सोडण्यात आलेलं होतं, कारण नाशिकला जो पाणी पुरवठा एकूणच करणारा धरण आहे तो गंगापूर धरण आहे. गंगापूर धरणातूनच नाशिकला पाणी पुरवठा केला जातो, पण या गंगापूर धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठा कमी झालेला होता. त्यामुळे नाशिककरांचा जो पाणी प्रश्न आहे तो गंभीर झालेला होता आणि त्याच पार्श्वभूमीवरती काश्यपी धरणातून गंगापूर धरणामध्ये पाणी सोडण्यात आलेलं होतं. पण या सगळ्या प्रक्रियेला स्थानिकांनी विरोध केलेला होता. पण कारण काश्यपी धरणाच्या आजूबाजू जे गाव आहेत त्या गावांसाठी काश्यपी धरणातून पाणी जे आहे ते राखीव ठेवावं अशा पद्धतीची मागणी स्थानिकांची होती. पण त्या सगळ्या मागणीला ज्या ते जुगारून प्रशासनाने पाणी गंगापूर धरणामध्ये सोडलेलं होतं आणि त्याच गोष्टीवरती आज हे सगळे गावकरी, स्थानिक लोक मुख्यतः आक्रमक झालेले आहेत. काल या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांसोबत सुद्धा एक बैठक झालेली होती आणि त्या बैठकीनंतर गावकऱ्यांनी आज आक्रमक भूमिका घेत काश्यपी धरण परिसरात, म्हणजे ज्या खरं तर धरणातून पाणी गंगापूर धरणामध्ये सोडण्यात आलेलं आहे त्या परिसरामध्ये आंदोलन करत आहेत, ठिय्या आंदोलन करत आहेत आणि या सगळ्या खरं तर पार्श्वभूमीवरती या परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा आहे. त्यामुळे आजच्या आंदोलनानंतर प्रशासन आता काय भूमिका घेतात हे बघणं महत्वाचं असणार आहे, कारण आता काही वरिष्ठ अधिकारी जे पाटबंधारे विभागाचे असतील किंवा तहसील आणि प्रांत असे सगळे वरिष्ठ अधिकारी या परिसरामध्ये पोहोचलेले आहेत. त्यामुळे स्थानिकांना ते काय उत्तर देतात आणि या आंदोलनावरती काय तोडगा काढतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच, धन्यवाद किरण दिलेल्या या माहितीबद्दल.